जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आज तर भारी खुशीत आहे आम्ही, कारण ढग बघा कसं भर भरून दिसतंय, काळे काळे ढग.
पाऊस सुरू झालाय मस्त.
एवढे काटे
आबा कसे बसलेलो पण आबा पाऊस पाकड धरणार तुम्हाला तरी.
मला काय धरून धरून घरी किती लागणार.
छान वाटतंय पण पण जोरात आलं पाहिजे, लय बारीक बारीक.
जोरात येतच नाही. अबा आला पाऊस. हा आला आला आला.
आला आला.
ते डुब्बे नाही चालेल ना मग भर मारून दिलंच मग.
पाऊस तर इतका जास्त नाहीये, पण छत्री उघडायची ती आम्हाला. काय आबा,
हो हो, छत्री उघडणं गरजेचं होतं. लोकालाही दिसलं पाहिजे यांच्या अंगावर पाऊस पडतो.
छत्री उघडली नाही तर वाटण पावसाळा लागलाय म्हणून. आधी ती बघ कशी पळती झाडाखाली.
फटाफट
पळा पळा लवकर, आता भिजतो आपण, छत्री खाली नाही राहू शकत. छत्री उडतीये. आज नदीला पाणी आलं पाहिजे आबा. आता
आता जाणार नाही आज नाही गेलो. हो आला काय छत्री अंगावर फाटली काय कळत नाही का आपली छत्री घेऊन चालत. तुझ्या सामानात त्या सीता फळीपशी
इकडे यायची. पाऊस काय म्हणतो आता?
पाऊस येणार आहे आज.
थोडस वर कर तोंड, हात हात वर कर हात. आबा काय म्हणतो पाऊस?
पाऊस आज येणार आहे, नदीला पाणी येणार आहे आज.
हा
आज पहिली बार आहे पाऊस यायची आणि पहिला पाऊस येणार आहे आज उगवणार या वर्षामधला.
मोठा पाऊस.
आता सगळे बाळ गोपाळ इथं बसलेले या तपडाखाली.
तिथे दिसा बारक दिसतंय.
पाऊस लागतो, पाऊस लागतो, पाऊस आला तपडाखाली बसले, पाऊस लागतो. अंगावर काय भिजत नाही का?
आबा सगळ्यात आम्ही पण छत्रीत लपलोय काय? एका छत्रीत तिघी तिघी. अजून यायचंय कोणाला?
नाही नाही, आता माणसं नाही.
ते बघ कसे बसले सगळे. बरोबर म्हणते आबा. आबा पाऊस पाऊस मग लपून बसत का?
पाऊस आला का लपून बसते, पुन्हा पाऊस उघडला का पाऊस नाही आला, पाऊस नाही आला.
मज्जा येते पण हा पावसामध्ये काय.
इकडून काय झाला भाऊ?
आणि आज अपेक्षित आहे की नदीला आज तरी पाणी यायला पाहिजे, बरोबर ना? पहिलं पाणी.
आज आता आहे सगळ्याला पाणी येणार आहे.
हा आबाचे भविष्यवाणी आहे.
आणि मी जे बोलतो ते खरं असतं सगळं.
हा मी कालच केली म्हणून आज आला.
मी आतापर्यंत जेवढं तेवढं तेवढं तरी फरक पडतो.
हा चाल, चांगलं आहे तर म्हणजे येणार नक्की आता. चालते का? गेला ना पाऊस?
अरे गेला पाऊस, गेला आता.
गेला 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 गेला. हे पावसात कस काय भिजलंय मध्ये?
अरे हे पाऊसच गळत होते टप्पड.
गळत होतं का थप्पड?
ते टप्पड आणलं नसतं नेमकं टप्पड आणलं ते.
पावसात गळत होता.
थप्पड गळत होत.
ते टप्पड काय कामात नाही, काय पोरं वल्ल झालं.
वल्ल वल्ल झालं ना ते, काही म्हणतो का बिचारा?
नाही ना, ती तिकडच बोलले.
ते वल्ल झालं आणि टप्पड बिघडत होतं ना. त्याला का टप्पड म्हणते का आपण? आता काय आहे? बसले सगळे बसले. अगं आण ग इकडं.
एवढे आबा सगळे भिजलेले.
म्हातारा ना ओ मामा, म्हातारा नवरा जीवाला.
आबा पाठी मागून फिरा.
आम्ही पाहिले काय किती वल्ल झालं.
पाऊस गेला ना आता काय घेत त्याला.
हे बघा किती वल्ल झालो आम्ही. आणि पाऊस पाऊस करतो आम्ही, आणि पाऊस आला तर वल्ल होत, आणि पाऊस गेला का पाऊस येईना, पाऊस येईना.
आता सर्दी सर्दी झाली का आता? ए, आबा लहान असताना पताडच होता आबा काय, त्यांना गरमी पण यायची, पण यानं पाणीमध्ये भिजायचं नाही.
हम्म, पोतडी ते मोठाले पोतडे होते त्यावेळेस, ते साखराची पोती होती.
रेनकोट नको आम्हाला, रेनकोट ते घातलात काम करता येत नाही का? थप्पड कोणाचं होई? आमचं आहे ना.
परत आला पाऊस. पाऊस तिथं बसत होता.
उदकले आला तो फार थोडा.
आलं
कुठून आली?
हे मामा.
मोबाईलला घेऊन गेलती का तुला घेऊन गेलती का तू? सावली. पाऊस उघडला आता, जा आता तुम्ही घरी.
दादा वरती बघ.
हम्म?
जा आता, जेवण गिवण करा थोडे, भजे वगैरे काढा थोडे.
दादा डोळ्याला काय होईल हो?
हम्म, काय खायचं आबा? पाऊस उघडला.
आता असं वाटतं मला थोडं भजे काढा आणि मिरची तळलेली हिरवी मिरची तळवा.
हा, कोण करणार पण यापैकी?
यापैकी कोणीतरी करा, एक जण मोठं व्हा,
कोण मोठ्या मोठ्या मनाचं आहे?
कोणीतरी मोठ्या मनाचं राहील ना चार पाच जणीमधून.
ते खाली बसलेलं दिसते जरा वेळ.
कोणी तेल टाका कढाईमध्ये, कोणी बेसन पीठ कालवा, कोणी कांदा चिरा आणि का कांदा भजे करा.
सारखा सारखा. हा, हे इकडे इकडेच बोट जात आहे आबा सगळ्यांचं. गरजवळ यांचं हा ना. कोणती भाजी खायची?
बघा मला असं वाटतं कांदा भजे करा, खा पोटाला. पाऊस आला जरा, आज सगळं समाधानी झाली सगळ्या लोकांची,
गुलाबजामुन लय भारी केली म्हणलं.
काय
शेतकऱ्यांची.
गुलाबजामुन भारी केली म्हणलं.
गुलाबजामुन आम्ही भारीच करतो, तुम्हाला करून द्यायची एकदा.
गुलाबजामुन नको, गुलाबजामुन शुगर वाढती.
राव ना चालले ते.
कांदा भजी करा.
गुलाबजामुन नका, गुलाबजामुन शुगर वाढती. हा,
आबा खाऊ शकत नाही आता, म्हणून आबा बरोबर भजरण्यावर राहिले. आबाला शुगर झाली.
मामा आम्हाला आवडते ना, आम्हाला आम्हाला शुगर नाही ना.
तर खाऊन घ्या.
काय
हा शारदा गरमागरम भजी काढते ना आता.
यांना अर्धा किलो एक किलो पीठ आणलं तर पुरणार नाही, लय भजे खाणार रे या सगळ्या.
हम्म,
हा,
काय ग?
किती आबा?
हे जवळपास एक किलो पीठ भजे, एक किलोचं भज्याचं पीठ खात्याने भजे काढून सनी आशीर्वाद देते ना सगळ्या जणी, पण तेलाला पैसे पाहिजे ना.
आशीर्वाद बी देते ना आबा. द्याच ना ग. हो आशीर्वाद देणार ना?
हो.
देणार ना ग नंदिनी?
हा गणराज गणपती लागो दे सुखापती.
पाऊस उघडला आता का?
हरिओम शांती शांती शांती.
आबा तुमचं गाणं सगळ्यांना आवडलं बरं का.
हम्म, आवडलं म्हणजे मा कंप कंपनीचे मित्रमंडळ होतं माझं, ते पण म्हणे फार गाणं छान आलं म्हणे.
हा मग आता डबल म्हणा आता, बरोबर आहे ना? हम्म.
कोण होतं काय होतं म्हणलं माझी भाची होती ती, माझी भाची शूटिंग करू लागली म्हणलं ती अशा करते.
हम्म हम्म. भारी भारी गाणं म्हणलं ना आबा ना. आता डबल ऐका आबाचं. आज तर पाऊस झाला आबा, उद्या जोरात जरशी.
हो देव ना, हो देव ना, थोडा तिकडे त्या साईडला घेऊ मग वखराचं पण होतं.
हम्म हम्म चला.
हा राज सर
हम्म हम्म.
शेवटी एकदाचा पाऊस थांबला, कारण खूप जास्त जोर आहेच नाही त्याला, तरी तेवढा आला तेवढ्यात आम्ही खुश होतो. थोडा वेळ बसलो तिथं पंधरा वीस मिनटं आणि त्यानंतर सगळे आपल्या आपल्या कामाला निघून गेले, आजूबाजूचे शेतातून आलेले. आणि आता परत एकदा आपले आपले कामं सुरू झाले आणि पुन्हा एकदा तिफन हाणायला सुरुवात केली. तर हे गवत कसं झालं, हा बाग आहे, काढून टाकायचा की ठेवायचा या विचारामध्येच आमचा वेळ गेला. आणि त्यानंतर काय डिसिजन घ्यावं ते समजेना, कारण बाग ठेवावं तर त्याला परवडत नाही आहे आणि काढावं तर परत काय लावायचं त्यामध्ये. त्यामुळं सगळीकडे काँग्रेस दिसतंय, पण हे काँग्रेस जास्त दिवस नाही, त्याला एक राऊंडअपची टाकी मारली की सगळं जळून जाईल. आणि नंतर तिफन आणून घेतली की वावर रेडी आणि गवत पण सगळं स्वच्छ होईल. तर तुम्ही पाहू शकता की पावसानंतर एवढा पाऊस नाही आहे की तिफन अगदी व्यवस्थित चालते, म्हणजे वरती वरतीच झाला आहेत, कारण जमिनीची भूक अजून थांबलेलीच नाही आहे, कारण भरपूर दणकेबाज पाऊस असा एकही पडलेला नाही आहे. त्यामुळं काम आमचं वापस सुरू झालं, पण डबल काम वाढलं कारण चिकट झालं सगळं.
सर
आणि ते पहिल्यांदा जे सोपं झालं होतं ते आता जड जातं आहे, पण काही हरकत नाही, तरी आम्ही खुश आहोत, कारण
सर आणि
तिफन तिफन.
पाऊस तर पडला, आम्ही टेकवलेली गोबी चांगली राहणार आता.
याला तिफन म्हणतात. याला तीन फण असतात, याला खालून एवढे एवढे फारोळे बनवलेले असतात.
हम्म.
आणि हे बळी नांगर हाणल्यापेक्षा नांगर हाणल्यापेक्षा हे पा जमिनीत घुसतंय उभं राहिल्यावर, आणि वखरून काढलं की पूर्ण कसं जवळ गवत असलं ना ते हे पारणं निघून जातं पूर्ण.
आमच्या बागात पा कसं गवत झालं,
म्हणजे इतकं बागामध्ये गवत आहे ना, पण या बगीच्यामधलं गवत हे याला फनाट म्हणतात, तिफन म्हणतात.
बगीचा झाला लगेच. हम्म.
मराठीचा शब्द हे याला तिफन, आणि खेड्यामधून याला फनाट म्हणतात. याला उभं राहून जरी दोन तीन वेळेस हाणलं ना, वखर हाणलं ना, तर हे गवत किती जरी असलं ते पूर्ण निघून जातं.
निघून जाणार.
कारण की
घेऊन आबा पाऊस यायला लागलाय. पावसाच्या आधी एवढं तरी आज तयार झालं पाहिजे आपलं.
तास तयार झालेलं पाहिजे, पण पाऊस आला थोडा, हे पायाला सगळं चिखल अडकतो.
हम्म. हम्म.
आणि पास असते त्याला, त्या वखराच्या त्याला असताना त्याला लोखंडाचं बनवलेली पट्टी त्याला पास म्हणतात. आणि त्या पाशीला चिखल अडकला मग ते काय होतं त्याला, ते माती काढू काढू वसन वसन म्हणतात त्याला, माती काढू काढू गवत काढू काढू ते परेशान होऊन जातं माणूस.
पाऊस सुरू झाला बघो. हम्म असं काढलं.
हे सगळे शेतकऱ्याचे अवजारे म्हणते याला, हे तिफन वखर नांगर, आणि हे गरजेचं आहे शेतकऱ्याला.
हो.
ये ये आमच्या बैलाचं नाव सर्जा राजा आमच्या आजोबापासून ठेवलेलं आहे आम्ही. बैल बदलले पण नावं नाही बदलले आम्ही. पावसाचा पता नाही, वर थोडा येतो जातो, थोडा येतो जातो, काही करू शकत नाही पावसाचे.
आता
त्याला काय आभाळाला काय करणार, काय त्याला काडी लावणार आहे?
सरजा मी आणते आता एक कोणा. सरजा सरजा हो. हे माऊ या ना जरा पुढं अर्ध्यामध्ये उभे राहत.
एकाचा कास राहत राहत ये ये याला जागी जागी वाढत याला, याला जोरात वाढत मागे हलका ये चल चल ये चल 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 चल. हो, नुसता हात दाखवला का माझे बैल उभे राहतात. त्यांना असं ड्रायव्हर सारखं म्हणजे गाडीचं हँडल कसं असतं, ब्रेक दाबलं गाडी उभी राहते.
सरजा सर सर
हो म्हणलं की बैल उभे राहतात.
सर.
शेतकऱ्याला एक बकरू एक पाच सात हजार रुपये आले, खिळा घातले.
खूप कामात येते ही. पाऊस आला तेव्हा हिनंच आसरा दिला आणि तप्पड बिप्पड घेऊन कसे सगळे गोळा झाले ते इथं छोटंसं झाड लिंबाचं त्या खाली. तर पहिले पावसाने वल्ल केलं होतं, आता घामाने घामाघूम झालोय. आता आमचं गाव आवरलंय. तर ह्या अशा पद्धतीने आम्ही आमचं शेत तयार केलं. गवत जास्त झालंय जरा, कारण हे इकडचा भाग आहे ना खालीच पडेल, इकडचे झाडं बसले, त्यामुळं इकडचं राऊंड अप मारून देऊ, ते मोकळं होईल. आणि हे आता इथं मक्का शिंपडू.
ते थोडंसं झालं पोर पण चिक चिक झालं ते.
तर सगळीकडं चिकचिक ओलं झालंय चांगल्या आणि चपला तर बिलकुल चालत नाही. तरी इकडच्या मातीमध्ये थोडंसं ठीक आहेत, पण तरी बघा एक एक किलोच्या चपला झाल्या आहेत मस्त जड जड व्हीलच्या झाल्या की बरोबर की नाही. आणि खूप भूक लागली आहेत आता. आणि आधी ती मी हात धुवून, कारण पाणी बी इतकं लागतंय ना हात धुवायला, म्हणून टोपल्यात धुतोय. आणि ते टोपल्यात एकदा मळालेलं पाणी टाकून नंतर स्वच्छ पाण्याने धुवून जेवण. योगेशला तर इतकी भूक लागली होती, त्याने सुरुवात पण केली. आणि आता हळूहळू सगळे आई पण, कारण दुपारी हा ब्रेक असतो जेवणासाठी, तर भाजी काढायला तर कोणी भेटलं नाही आम्हाला, घरी घरीच सुरू होतं. तर आता हे तुरीच पण आमच्या छान आल्यात बघा. आईला काही जेवायचं नव्हतं, तिनं थोडंसं लोळून घेतलं आणि आमच्यात सुरू झाले.
हा मग रोज ताजी भेटते त्यांना नवीन.
आणि जेव्हा असेच जेवतो ना खूप छान वाटतं आणि थकलेल्यावर भूक पण भारी लागते.
शेपूची भाजी संपली का?
आणि भाजी आज आमच्याकडं शेपूची आणि मेथीची भाजी आहेत आणि मस्त, आणि त्यासोबत चटणी लोणचं असलं की मज्जा येते. आणि अशा सुंदर वातावरणामध्ये अजून दोन घास शिल्लक जातात. आणि कमी जर पडलं ना समजायचं त्या दिवशी खूप जास्त भूक लागली ना, त्या दिवशी भाजी पोळी भाकरी कमीच पडणार. पण तरी त्याच्यात वाटून वाटून मज्जा येत असते. आणि अशा छानशा वातावरणामध्ये आम्ही मस्त जेवणावर ताव मारला. आई थोडीशी आराम करते आणि नंतर पुढचं काम सुरू होणार.
आधी पावसाने भिजलो, आता घामाने भिजलो. ती पण चालवली, वावर तयार केलंय ते. आता इथं मक्का टाकायची आहे आणि आता भुसभुशीत झालंय. मक्का शिंपडून दिली की मस्त उगून येईन. पाऊस पडलेला आहे, माती ओलली आहे, एकदम भारी. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस भेट आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.